आज मॉन्सून दाखल झालेला आहे. राज्यातील काही भागांपर्यंत आज मॉन्सूनने आपली हजेरी लावलेली आहे. सध्याच्या काळामध्ये सुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहायला भेटत आहेत. आज सकाळपासून मुंबई आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्याच काळामध्ये सोलापूर, सांगली, तसंच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. बारामतीसुद्धा अतिवृष्टीने त्या भागामध्ये झालेली आहे. तसंच परभणीच्या भागात सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. अनेक भागामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि राज्यामध्ये पुढच्या चोवीस तासात असाच पाऊस कायम असण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. एकीकडे आपल्याकडे आज आनंदाची बातमी आलेली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये वेळेच्या सोळा दिवसाआधीच मॉन्सून दाखल झालेला आहे. नॉर्मली मॉन्सून आपल्या राज्यामध्ये इतका लवकर कधी आपल्याला पंचवीस वर्षामध्ये पाहायला भेटलेलं नाही आहे, पण यावर्षी आपल्याला मॉन्सून हा मई महिन्यातच आपल्या राज्यामध्ये दाखल होताना दिसत आहे. सध्या जर आपण हवामान प्रणालीसंदर्भात तुम्हाला सांगितलं तर मराठवाड्यावर एक कमी दाबाचा क्षेत्र इथे बनलेला आहे आणि इथून एक कमी दाबाचा पट्टा सध्या ओडिसाच्या भागापर्यंत येत आहे. येणाऱ्या सत्तावीस तारखेला इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार. सध्या जर आपण मॉन्सूनची स्थिती तुम्हाला दाखवली तर इकडे मुंबईपासून पुणे तसंच सोलापूर आणि सांगलीच्या भागापर्यंत आज मॉन्सून दाखल झालेला आहे. आपण या इमेजमध्ये पाहू शकता सध्या मॉन्सून दाखल झालेला आहे आपल्या राज्यामध्ये. नॉर्मली मुंबईमध्ये दहा जून रोजी मॉन्सून येतो आणि आज सव्वीस जून आहे, म्हणजे वेळेचा सोळा सतरा दिवस आधी मुंबईच्या भागामध्ये आज मॉन्सून दाखल झालेला आहे. का मागच्या चोवीस तासात मुंबईमध्ये अतिवृष्टी पाहायला भेटलेली आहे. अनेक भागामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये रेनफॉल झालेली आहे. ट्रिपल डिजिटमध्ये खूप मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे. सांताक्रूज, शिवाजी पार्क या संपूर्ण भागामध्ये जलमय परिस्थिती आपल्याला पाहायला भेटलेली आहे. सांगलीमध्ये सुद्धा ढगफुटी दृश्यसारखा पाऊस झालेला आहे. तसंच परभणी, हिंगोली या भागात सुद्धा पाऊस झालेला आहे. त्याच काळामध्ये इथे आपल्याला बारामतीच्या भागात सुद्धा ढग ढगफुटी दृश्यसारखा पाऊस पाहायला भेटलेला आहे. नाशिकमध्ये सुद्धा ढगफुटी दृश्यसारखा पाऊस आपल्याला मागच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटलेला आहे. इकडे कोल्हापूरमध्ये पंचगंगेचा नदीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्या व्यतिरिक्त पुण्यामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये ढगफुटी दृश्यसारखा पाऊस झालेला आहे. जर तुमच्या भागामध्ये खूप पाऊस पडला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता, कारण आपल्या राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये मागच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा राज्यात मुसळधार अतिवृष्टी पाऊस कायम आपल्याला दिसत आहे.
छत्रपती संभाजीनगरपासून अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात सतर्क राहण्याची पुढच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा शक्यता बनत आहे. मुंबईमध्ये सुद्धा पुढच्या चोवीस तासांमध्ये अतिवृष्टी काही भागामध्ये पाहायला भेटणार आहे. मुंबई तसंच नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे या संपूर्ण भागात पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच काळात पश्चिम विदर्भामध्ये उद्यापासून पाऊस वाढणार आहे. या भागात अमरावतीचा भागाचा समावेश असणार आहे, वाशिम, हिंगोली, त्याच काळात इकडे अकोला या भागात उद्यापासून पाऊस वाढण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तसंच आपण जर उद्या रात्री उशिरा किंवा परवा सकाळी दरम्यान अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेबद्दलची तुम्हाला स्थिती दाखवली तर पश्चिम विदर्भापासून पूर्वी विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि त्यानंतर हळूहळू जसं जसं हा सिस्टम आपल्याला इकडे बंगालच्या उपसागराकडे जाताना दिसणार तसा तसा आपल्या महाराष्ट्रामधून पावसाचा जोर कमी होताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या तीस एकतीस तारखेपासून आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता इथून आपल्याला निर्माण होताना दिसत आहे आणि पावसामध्ये खंड पडण्याची शक्यता एकतीस तारखे आणि एक जूनचा नंतर आपल्याला दिसत आहे. आपण या E C M F W एफचं model तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये एकतीस तारखेनंतर पावसामध्ये खूप घट पाहायला भेटणार आहे आणि त्यानंतर जर की कुठला वेदर सिस्टम आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये बनतं तर त्यानंतरच मान्सून समोर वाटचाल त्याची वाढणार आहे अशी शक्यता इथून यापुढे निर्माण होणार आहे. तर एकंदरीत शेतकऱ्यांना आता पेरणीची घाई करू नाही, कारण राज्यामध्ये पावसाचा खंड येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला भेटणार आहे. एक किंवा दोन तारखेपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा खंड पाहायला भेटू शकते. काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी विजेच्या कडकडाटासोबत मात्र होऊ शकतात, पण खूप मुसळधार पाऊस, एकंदरीतच मोठा पाऊस सध्या राज्यामध्ये त्यापुढे दिसत नाही आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा पालघरपासून तर सिंधुदुर्गच्या भागापर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे आणि अतिवृष्टी सुद्धा मुंबईच्या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटणार आहे. रेड अलर्ट असणार आहे या संपूर्ण भागामध्ये. हवामान केंद्राकडून सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि आपल्या चॅनलच्या वतीनं सुद्धा आपण या भागातील लोकांना सतर्क राहण्यासाठी आपले हवामान केंद्राकडून जे गाईडलाईन्स आहेत त्यांना फॉलो करण्याची या भागामध्ये गरज आहे. त्याच काळामध्ये पुणे, सांगली, सातारा आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा अतिवृष्टी पाहायला भेटणार आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्येही अतिवृष्टी काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार तर एक दोन ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा पाहायला भेटू शकते. पुढच्या चोवीस तासांमध्ये नंदुरबार, धुळेमध्ये सुद्धा पाऊस होणार आहे. जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली मुसळधार पाऊस पडणार आहे या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये शक्यता आहे. त्याच काळात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या चंद्रपूर आणि गडचिरोली, यवतमाळमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे.
त्याच काळामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला विदर्भातील बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.